नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संविधान हे जिवंत डॉक्युमेंट दस्तऐवज म्हणून सर्वांनी संविधानाचं जतन करणे आवश्यक. महापालिका आयुक्त अभिनव गोयल. आणीबाणीच्या 50व्या वर्धापन दिनी आयोजिलेल्या संविधान रॅलीत हजारो विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. संविधान हे जिवंत डॉक्युमेंट दस्तऐवज म्हणून सर्वांनीच संविधानाचं जतन करणं आवश्यक, असं प्रतिपादन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज केले. शासनाच्या निर्देशानुसार आणीबाणीच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अत्रे रंगमंदिरातील संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले. संविधानानं आपल्याला बऱ्याच प्रकारचं स्वातंत्र्य दिलं आहे. हे स्वातंत्र्य असलं तरी काही बंधनं आणि सीमा आपण नागरिक म्हणून पाळल्या पाहिजेत. आणीबाणीच्या कालावधीत घडलेल्या घटनांवर चर्चा होऊन संविधानात काही बदल केले गेले, त्यामुळे संविधान अजून मजबूत झालं. त्यामुळे आजच्या या आणीबाणीच्या वर्धापन दिनी आणीबाणीच्या काळात ज्यांनी लढा दिला त्यांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे, असे देखील ते पुढे म्हणाले. यावेळी आचार्य अत्रे रंगमंदिराच्या तळमजल्यावर प्रदर्शित करण्यात आलेल्या आणीबाणी विषयक चित्रांच्या प्रदर्शनाचे आणि डिजिटल स्टँडीवरील माहितीपर छायाचित्रांचं उद्घाटन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. आणीबाणीचा वर्धापन दिन म्हणजे संविधानाबाबतची आस्था, लोकशाहीचा जागर आणि राष्ट्राबाबतचं प्रखर प्रेम दर्शविण्याचा दिवस होय, असे उद्गार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी यावेळी आपल्या भाषणात काढले. या कार्यक्रमातील प्रमुख वक्ते संविधानाचे अभ्यासक माधव जोशी यांनी संविधानानं दिलेले हक्क आणि आपली कर्तव्य याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आणीबाणीचा कालावधी हा एक काळा कालखंड आहे. आणीबाणीच्या लढ्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील काही नागरिकांनी देखील हिरिरीनं सहभाग घेतला होता. आपली राजवट ही प्रजासत्ताक राजवट आहे. संविधानानं दिलेल्या अधिकारामुळे आपण सार्वभौम आहोत. स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्या व्यक्तीचा सन्मान करणं आवश्यक आहे, असे उद्गार त्यांनी आपल्या भाषणामध्ये काढले. यावेळी सकाळच्या समयी काढण्यात आलेल्या संविधान जनजागृती रॅलीमध्ये महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या समवेत महापालिकेचे शहर अभियंता अनिल परदेशी, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव, उपायुक्त रमेश मिसाळ, समीर भूमकर, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, महापालिका सचिव किशोर शेळके तसेच महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी आणि महापालिका क्षेत्रातील शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत उत्स्फूर्त सहभाग घेतला.
आणीबाणीच्या 50व्या वर्धापन दिनी महापालिका परिक्षेत्रातील शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेल्या मनमोहक चित्तवेधक देशभक्तीपर नृत्याच्या सादरीकरणानं आणि देशभक्तीपर सुरेल गीत गायनानं तसेच महापालिकेतील दिव्यांग कर्मचारी संदेश मोरे यांनी गायलेल्या देशभक्तीपर गीतानं अत्रे रंगमंदिराचं सभागृह देशप्रेमानं भरून गेलं होतं. अत्यंत सुंदर अशा सादरीकरणामुळे उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फिटले. या कार्यक्रमात महापालिका आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, मुख्य लेखा परीक्षक लक्ष्मण पाटील, उपायुक्त तथा या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संजय जाधव, उपायुक्त रमेश मिसाळ, समीर भूमकर, महापालिका सचिव किशोर शेळके, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, जगदीश कोरे, रोहिणी लोकरे, शैलेश कुलकर्णी, शैलेश मळेकर, अशोक घोडे व्यासपीठावर उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थितांचे संविधानाची उद्दिका देऊन स्वागत करण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.